नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta.
ग्रामपंचायत सध्या बंद आहेत. आज दिनांक सव्वीस तीन तीन आहे ना चोवीस.
सध्या मी आहे मुळगाव सोनावळा ग्रुप ग्रामपंचायतीतील सोनावळा या गावामध्ये.
ग्रामपंचायत कर्मचारी वसुलीसाठी फिरतीवर आहेत.
या ठिकाणी जर आपण याल तर आपण पाहाल तर या ठिकाणी रस्त्याला मंजुरी असताना, रस्त्याच्या सेन्शन असताना देखील गावचा रस्ता जो आहे तो थांबवण्यात आला आहे.
यांचा संपर्क नंबर सांगू नाही शकत मी.
खरं तर हा गावठाण रस्ता आहे, याला कुठल्याही प्रकारची मंजुरी असताना देखील या रस्त्याचं काम जे आहे ते काही आकसापोटी थांबवल्याचा आरोप जो आहे तो इथल्या ग्रामस्थांनी केला आहे. आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी काही ग्रामस्थ असणार आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात की नेमकं या रस्त्याचं काम जे आहे ते का थांबवण्यात येते. अगर जर आपण पाहिलं तर संपूर्ण रस्त्यात पूर्ण गावामध्ये जर इतर ठिकाणी जर आपण पाहिलं तर रस्ते अतिशय योग्यरित्या बनवण्यात आलेत, परंतु याच ठिकाणी जर आपण पाहिलं, मी कॅमेरामॅनला रिक्वेस्ट करेल की त्यांनी हा रस्ता दाखवावा आणि आजूबाजूचे जे रस्ते आहेत ते पूर्णतः सुंदर प्रकारे बनवण्यात आलेले आहेत, परंतु या ठिकाणी गावठाण रस्ता असून देखील या कामाला कुठेतरी थांबवण्यात येत आहे. यामागे काही आकस असल्याचा जो ग्रामस्थ आहे त्यांची अशी मागणी, आरोप आहे की काही आकसापोटी हे जे काम आहे ते थांबवण्यात आले. आपण ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेऊयात. काही सोनावळा गावाचे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बाबा, गावात इतरत्र ठिकाणी रस्ते सुंदर पाहायला मिळत आहेत, परंतु हा गावठाण रस्ता अजूनही बनला नाही, याचं कारण नेमकं काय?
जा तिकडे पुढे उभं.
त्याचं कारण म्हणजे इथं जरा आडकाठ केली.
आडकाठ नेमकं करतंय कोण?
हा, माझा मुलगाच आहे
कोण करतंय? कोण रस्ता बनवून देत नाही?
बाजूवाला.
बोल ना बाजूला मुलगा तुझा, बोल ना मुलगा, बोल ना.
बाजूवाला मुलगा माझा.
माझा दोन नंबरचा मुलगा आहे, बोला तो
तुमचा मुलगा हा रस्ता बनवून देत नाहीये, नेमकं का का आडकाठ होतीये?
हा, आडकाठ करतो, काही तुम्ही गाड्या जाऊन नाही द्यायच्या, पण मला रस्ता इकडे जायला पाहिजे ते.
इथनं रस्ता नाही बनवायचा असं बोलतात.
जर पाहिलं तर हा रस्ता जर बनल्याने त्यांनाही फायदा होणार आहे. हा गावठाण रस्ता आहे, यावरती कुठलाही सातबारा नाही, बरोबर?
आणि हो,
नाही नाही.
असं असताना देखील या रस्त्याला विरोध करण्याचं कारण काय?
ते आता त्यांनाच माहित.
आता त्यांचं त्यांनाच माहीत
तुमचं बोलणं झालं त्यांच्यासोबत?
नाही. तर मी बोलणं झालं, तो म्हणत नाही करून द्यायचं.
चिकर वेळा भरपूर वेळा बोललो, नाही म्हणून देणार.
त्यांच्यावर कोणता राजकीय आश्रय आहे का?
ते
काय आता
सख्खा भाव असणार ते
माहिती नाही.
ग्रामसेवक
कोण असतो ते आपले भाऊ ते.
तो भाव आहे, हे बाप आहे,
काही आणखीन नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बाबा, काय सांगाल, तुम्ही देखील इथले ग्रामस्थ आहे, नेमका काय विरोध होतो आणि कोण करतोय विरोध,
मी काय म्हणतो, हा रस्ता व्हायला पाहिजे. तर दोघा भावांचा चालला फक्त तो ह्या म्हणतो काही तर रस्ता बनवायचा नाही.
तिथे रस्ता नाही,
कारण काय नेमकं?
मग आता काय, आता भाव भावांचा ते आता मी त्यांचा मामा आहे.
मला जागा पाहिजे.
सख्खे भाव आहेत
पण ही जमीन जी आहे, ही जागा जी आहे ती गावठाण जागा आहे,
हो, गावठाण गावठाण
गावठाण जागा
बरोबर?
गावठाण गावठाण आहे,
हो,
गावठाण
सर्व गावठाण आहे.
आणि माझ्याच वहिवटीत आहे, हे माझ्या वहिवटीत आहे.
आता मी कशासाठी बोरिंग लावून दिली तर टाकी मारली तर कशासाठी, पिण्यासाठी याच्यासाठी बरोबर त्याच्यात माझी काय त्यात गलती नाही.
हे
आता इथून रस्ता बनवून घेतलाय, हा
चांगलंच आहे ना,
सगळ्यांचा
चांगला आहे.
चांगली छोटे आहे की नाही?
चांगला होणार.
रस्ता बनल्याने तुमच्याच गावाचं चांगलं होणार आहे, बरोबर?
सगळ्यांसाठी चांगलं आहे, चांगलं होणार आहे.
हो ना.
आणि त्यांच्या बाजूचा रस्ता असल्याने जर आपण पाहिलं तर या ठिकाणी फायदा देखील त्यांचाच होणार आहे, परंतु कुठेतरी आकसापोटी या ठिकाणी जो आहे तो जाणून बुजून हे काम करण्यास या ठिकाणी आडकाठी केल्याचा आरोप जो आहे तो काही ग्रामस्थ करणार, काही महिला ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घ्या.
या दोन घरांसाठी फक्त विरोध.
आजी, काय सांगाल, रस्त्याला विरोध कोण करतंय?
रस्त्याला विरोध हाच आहे.
नाव काय त्यांचं?
दुसरा काय सदा
सदाशिवलाच सदाशिवलाच
पूर्ण नाव काय?
सदाशिवलाच का
तुम्ही त्यांच्याशी बोलणं केलं का?
हो हो.
तो ऐकत नाही.
किती वेळेला बोलणं झालं.
त्याला ग्राम ग्राम उपसरपंच बी त्याला फार सहमत आहे.
ते सगळ्याशी बोलणं झालं, पण ती काय मानायला तयार नाही.
उपसरपंच बाई आणि तिचा कार्यकर्ता तो त्यांना साथ देतोय आणि आम्ही वारंवार आतापर्यंत दहा ते पंधरा तीन महिने पूर्ण होऊन गेले, चौथा महिना चालू झालाय. याच्या अगोदर प्रेमाने होत असेल तर आम्ही सगळे बोलून झालं, उपसरपंच बाईशी बोलून झालं, तिचा कार्यकर्ता किशोर लांगे ह्याच्याशी बोलून झालं, ग्रामसेवकांना सांगून झालं, पत्र पाठवून झालं, आमचं अर्ज पण देऊन झाले. पण ते म्हणतात की नाही, ही जागा आम्हाला ही जागा पाहिजे, इथे आम्हाला फाटी वगैरे ठेवण्यासाठी पाहिजे, कारण इथनं रस्ता बनवायचा नाही, काही झालं तरी आम्ही इथनं रस्ता बनवून देणार नाही.
त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी ते इथे विरोध करतात.
वैयक्तिक स्वार्थासाठी ते इथनं रस्ता बनवून देत नाही.
हा,
बाकी हा रस्ता शांक्शन आहे, आमच्या सनदमध्ये रस्ता दिलेला आहे आणि या रस्त्याची मोजणी झालेली आहे आणि आखणी पण झाली, मोजणी झाली, इथनं कॉन्ट्रॅक्टरनी खोदून झालं, इथे खडी टाकून झाली आणि त्याच्यानंतर हा विरोध झालेला आहे.
हा,
तेव्हापासून आतापर्यंत ते विरोधच करतायत.
त्याला उपसरपंच
निश्चितच जर आपण पाहिलं तर वैयक्तिक स्वार्थासाठी कुठेतरी जाणून बुजून या गावच्या विकासासाठी हे आडकाठी करतायत.
कधी म्हणतायत की कधी म्हणतायत की इन्स्ट्रुमेंटमध्ये हा रस्ता सँक्शन नाहीये. जेव्हा आम्ही अर्ज टाकले, जेव्हा आम्ही हे दिलं तर तेव्हा ते म्हणतात की नाही आता आम्ही रस्ता बनवून द्यायला तयार आहोत, पण हा माणूस अडकाटे, तुमचा तुम्ही वाद मिटवा.
त्यांच्या घरातले कसे एस्टिमेट मध्ये झाले.
आमचा कसलाही वाद नाही याच्यामध्ये, फक्त आम्हाला रस्ता पाहिजे. ही लोक म्हणतात इथनं रस्ता नाही द्यायचा, काही झालं तरी आम्ही रस्ता देणार नाही.
उद्या सकाळी घराचं काम काढलं कशी
कारण काय ते आम्हाला माहिती नाही.
याला दुजोरा फक्त दोनच माणसाचा आहे, तो
गाडी जाणार?
फक्त त्यांना साथ देणारे फक्त
उपसरपंच बाई आणि
काही आणखी स्थानिक आहेत, काय सांगाल, नेमका वाद काय, विरोध कोण करतोय आणि का होतोय विरोध?
ग्रामसेवक बाई,
विरोधी एकच माणूस आहे जो सदाशिवला की याला ला- दुजोरा करतात ते उपसरपंच बाई आणि ते ग्रामसेवक.
बाकी कोणाचा विरोध नाही,
त्यांनी वारंवार त्यांना कंप्लेंट देऊन ते लोक आज रात्री हो बोलतात, सकाळी येऊन त्या माणसाला परत तेवढ्या जोरात आहे ना तो हे करतो, परत आडका आडकाडी. याच्यावर एकही कोई त्यांनी आक्षेप घेतला नाही किंवा त्यांनी हे हे केलेलं नाही. फक्त एवढंच बोलतात आम्ही करून देतो.
फक्त रस्ता बनवायचा नाही.
कधी बोलतात इन इन्स्ट्रुमेंटमध्ये नाही, कधी बोलतो तो आडवा झाला, कधी बोलतो हा आडवा झाला. बाकी याच्यावर काहीच कारवाई येत नाही. कायदेशीर कारवाई करू शकतात ते लोक.
आता ते समोरच्या मुलीचं लग्न आलंय,
यामध्ये सरपंचांची तुम्ही भेट घेतली, सरपंचांचं काय म्हणणं आहे,
सगळं
सगळ्यांशी झालं,
हो, सगळे सगळेजण हो बोलतात रोज, आज उद्या आज उद्या करत करत आतापर्यंत तीन महिने लोटले.
त्यांचं नेमकं मत काय?
माझ्या शेजारी लग्न आहे एका मुलीचं,
यांच्या मुलीचं लग्न आहे
यांच्या मुलीचं लग्न आहे.
यांच्या मुलीचं लग्न आलंय या पंधरा दिवसात, आज करतो उद्या करतो.
आणि यांचा हा छोटा धीर आहे.
कायदेशीर मी तर बोलतो कायदेशीर कारवाई व्हावी. पोलीस काय पोलिसांना बोलवा.
कायदेशीर कारवाई व्हावी आणि
माझा रस्ता आमचा घरच्या दोनच घरच्या रस्त्यांसाठी अख्ख्या गावातला रस्ता थांबला गेला,
कारण जास्त
जास्त लांबीचा नाही,
बाकी कुठं नाही.
नाही आणि पंधरा दिवसावर लग्न आलेलं आहे त्यांच्या मुलीचं, लग्नासाठी बाहेरचे लोक येणार आणि आम्ही असं पण बोलत नाही की
जास्त लांबीचा रस्ता नाही.
पूर्ण रस्ता दिला पण आम्ही अर्धवटच घेतला नको आम्हाला.
आमच्या घरापर्यंत द्या, एवढाच रस्ता बनवून द्या, पण ते पंधरा दिवसावर लग्न आले, बाहेरचे लोक येणार, तर हा रस्ता सगळे रस्ते झालेत, नको ते रस्ते पण झाले, लोकांचे अंगणे
असे
अनधिकृत रस्ते पण भरपूर झाले, अनधिकृत गा अंगणे झालेले,
झाले, अनधिकृत आहे ते सुद्धा झाले, लोकांचे अंगणे घराचे आणि असलेले पहिल्यांदा त्यांचे बनवलेले असलेले रस्ते फोडून पुन्हा त्यांचे रस्ते बनवण्यात आलेले आहेत. मग आमचा रस्ता सँक्शन असून आमचा रस्ता का बनवून देत नाही, एवढंच आमची मागणी आहे.
पण आमच्या
निश्चितच जर आपण पाहिलं तर गावाच्या गावच्या प्रवेशद्वारापासून तुम्ही जर एंट्री कराल तर इतर रस्ते जर आपण पाहिले तर आपण कुठल्या गावात आलोय असा प्रश्न तुम्हाला पडेल, परंतु फक्त याच जागेवरती जाणून बुजून कुठेतरी प्रशासन, सरपंच जे आहेत ते आडकाठी करण्याचा आरोप जो आहे तो यातल्या स्थानिकांनी केलाय.
दोनच घरासाठी
घरात रस्ते, घरात लग्नसराई असल्या कारणाने देखील यांना नाहक असा त्रास सहन करावा लागतोय. परंतु जे त्यांच्या शेजारी असतील, खरं तर नातेवाईकच आहेत, परंतु जाणून बुजून कुठेतरी स्वार्थासाठी स्वतःच्या जागेचा वापर करण्यासाठी ही जागा जी आहे ती बळकवल्याचा आरोप जो आहे तो स्थानिक
आणि जागाही त्यांच्या स्वतःच्या मालकीची नाहीये. गावठाण जागा असताना सुद्धा ती लोक असं बोलतायत की आम्हाला ही जागा द्यायची नाही, आम्हाला इथे रस्ता द्यायचा नाहीये, आणि त्यांना साथ देतात उपसरपंच बाई, तिचा कार्यकर्ता किशोर लांगे, हे सदाशिव लचके.
ते कुठे आहेत?
आणि तो सदाशिव लचके बोलतो मी इथना रस्ता होऊन देणार नाही. त्याचे घरचे विरोध घाणेरडे गाणे अपशब्द वापरतात, शिव्या देत आहेत.
त्यांचा जो कायदा आहे तो कायदा चालवा ना बोला तुम्ही.
आणि हे इथल्या सगळ्या शेजाऱ्यांना तुम्ही विचारू शकता, कुणाचीही आडकाठी नसताना फक्त एकच घर आडवं येतोय.
तुम्ही बोला तर तुमच्या हिशोबाने कायदेशीर चालवा. जा तू पण बोल का.
आणि
आता पुढची मागणी तुमची काय असणार आहे?
फक्त या पंधरा दिवस पण नाही राहिले लग्नाला. आमची एवढीच इच्छा आहे की लवकरात लवकर आमचा रस्ता बनवून द्या, एवढंच आमची
एवढा व्हायला पाहिजे,
बाबा,
मागणी आहे.
काही पाहुणे येणार आहेत
पुढची मागणी काय?
लवकर व्हायला पाहिजे एवढा.
रस्ता बस.
निश्चितच रस्त्याचं काम जे आहे ते लवकर सुरू करण्यात यावं अशी जी मागणी आहे ती या ग्रामस्थांची आहे.
दोनच दिवसात.
खरं तर एकच घर आम्हाला त्रास देतोय असं त्यांचं मत आहे. खरं तर याकडे प्रशासन कशा प्रकारे पाहत आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, badlapur.
आम्हाला जास्त नको, आहे तेवढा जरा.